नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे रेनगनचं अनबॉक्सिंग. तुम्ही थंबनेलला पाहिलेलं असेल, जसं मोबाईलचं अनबॉक्सिंग होतं त्याच पद्धतीने आता होणार आहे रेनगनचं अनबॉक्सिंग. तर आता आपण या बॉक्समध्ये मागवलेले आहेत, एक आहे दोन इंची रेनगन. रेनगन हा स्प्रिंकलरचा सर्वात मोठा प्रकार असतो. अशा पद्धतीची तुम्ही पाहता ही दोन इंची रेनगन आहे ऑटोमॅट कंपनीची. तर ही दोन इंची रेनगन आणि ही दीड इंची रेनगन. ही दीड इंची रेनगन पाहता, ही दोन इंची पाहताय. तर याच्यावरती काय काय पाहूयात. अशा पद्धतीने ही फ्लेमिंगो नावाची रेनगन आहे, H T forty four G दोन इंची रेनगन, जी ऑटोमॅट कंपनीची येते. आणि त्याच्या मागे त्याचं चार्ट वगैरे दिलेला आहे, किती प्रेशरला किती डिस्चार्ज देईल, किती लांब टाकेल पाणी, त्याला किती प्रेशर पाहिजे, किती हेड पाहिजे, जसे लोक म्हणतात त्याच्यावर चर्चा करणार आहोत आपण. तर आता सर्वप्रथम आपण अनबॉक्सिंग करूया दोन्ही रेनगनचं, की त्याच्या आतमध्ये काय काय येतं. तर अशा पद्धतीचे हे रेनगनचं पॅकिंग आहे. त्याला सेफ्टीसाठी थर्मोकॉल्स वगैरे. जी रेनगन येते त्याची, त्यामध्ये सव्वा इंची, दीड इंची, दोन इंची हा सर्वात मोठा साईज येतो रेनगनचा. तुम्ही पाहू शकता ऑटोमॅटिक नावाजलेली कंपनी आहे. आपल्या एका साईट वरती आपल्याला ही द्यायची आहे त्यांना वापरण्यासाठी. ही पाहताय तुम्ही दोन इंची अशी ह्यूज रेनगन तुम्ही पाहताय. अशा पद्धतीचं त्यामध्ये रेनगन येते. ही फ्लेमिंगोचं ब्रँडिंग आहे, ऑटोमॅटिक ब्रँडिंग वगैरे त्याला केलेलं आहे. सेटिंगसाठी त्याचे नॉब वगैरे दिलेले आहेत. बॉक्समध्ये अजून काय पाहूया आपण, पॅकेजिंग मटेरियल आणि हे त्याचे दोन नोझल्स. आता थर्मोकॉल वगैरे सगळे जास्तच पॅकेजिंग आहे. आणि हे त्याचे दोन नोझल्स आहेत, ते इथं सेटिंग करून आपल्याला त्याच्या चार्टच्या माहितीनुसार ज्या नोझलला ज्या साईजचा आपण नोझल लावू त्यानुसार त्याची रेंज बदलत जाते. अशा पद्धतीची रेनगन पाहताय तुम्हाला, याला चल स्प्रिंकलर सुद्धा म्हणू शकता. तर अशी ही जी रेनगन आहे इम्पॅक्ट, त्याचं पूर्णही सुद्धा फिरू शकते. आणि जर आपण या बाजूला इथं जर ऍडजस्टमेंट केली तर ही one eighty degree, three sixty degree, ninety degree या सर्व सेटिंगला आपण ठरवू शकतो. तर आता ही दोन इंचीची पाहिली, आता दुसरं सुद्धा बॉक्स फोडून मग नंतर कशी ऑपरेट केली जाते त्याची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करू. ही पाहतोय आपण त्याच पद्धतीनं दीड इंचीची रेनगन आहे. अशा पद्धतीने त्याचं इनलेटचं कनेक्शन दीड इंची आहे, याचं दोन इंची आहे. आणि याला सुद्धा अशा पद्धतीचे नोझल्स वगैरे दिलेले आहेत आपल्याला रेंज चेंज करण्यासाठी. आणि याला जे तुम्ही इतर नट पाहताय याला ब्रेकर म्हणलं जातं, याला सुद्धा आहे की जो पाण्याचं प्रेशर ब्रेक करून जवळ पाणी पडण्यासाठी, लांब पडण्यासाठी आपण त्याचं सेटिंग करू शकतो. आता लोकांनी रेनगनची तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहिले असतील, अनबॉक्सिंगचा हा पहिलाच व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना नक्कीच शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यामध्ये दुसरी गोष्ट आपण सर्वप्रथम पाहतोय, आता स्क्रीनवरती मी तुम्हाला त्याचा चार्ट दाखवेल की कशा पद्धतीने हे काम करतं. त्याला तीन नोझल्स असतात, चौदा बाय आठचा, सोळा बाय आठचा आणि अठरा बाय आठ एम एम चा हा नोजलची साईज असते.
त्याला प्रेशर किती लागतं त्यानुसार दोन केजी वरती किती, तीन केजी वरती, चार केजी वरती, पाच केजी वरती, हे त्याचं ऑपरेटिंग प्रेशर आहे. आणि हा परफॉर्मन्स चार्ट आहे. त्याचं कव्हरेज डायमीटर म्हणजे त्याचा व्यास आहे, एका बाजूला नसून हा पूर्ण त्याचा व्यास आहे रेनगनच्या आजूबाजूला. जर तो दोन केजी वरती आपण ऑपरेट केला तर साधारणपणे बावन्न मीटर म्हणजे एकशे एकाहत्तर फूट, तीन केजीला दोनशे तीन फूट, चार केजीला दोनशे सोळा फूट, पाच केजीला दोनशे तीस फुटापर्यंत सुद्धा याचं कव्हरेज जात आहे. आणि त्याचा डिस्चार्ज सुद्धा आपल्याला लिटर पर मिनिट नुसार दिलेला आहे, गॅलन पर मिनिट सुद्धा दिलेला आहे. तर लिटर पर मिनिट नुसार याचा हिशोब लावून तुमचं जागेवरती किती प्रेशर येतंय, किती हेड शिल्लक राहतंय, त्यानुसार तुम्हाला किती केजी प्रेशर तिथं बनणार आहे, त्यानुसार तुमची रेनगन चालते. जर तुम्हाला कोणी सांगत असेल की या दोन एच पी ला रेनगन चालते, तीन एच पी ला चालते, चार एच पी ला चालते, असं ओघम रेनगन चालणार नाही. पैसे वाया घालवू नका. तुमचं जागेवरती जर तेवढं त्याला प्रेशर मिळत असेल, त्या लोकांच्या दोन केजीच्या दोन एच पीच्या मोटर्स असतात, पण त्याच्या हाय हेड मोटर असतात. बऱ्याच ठिकाणी स्टोरेज टँक असतो. आपल्या भागातल्या पाईपलाईन कशा आहेत, नदीवरून डायरेक्ट आहे, विहिरीवरून डायरेक्ट आहे, त्यामध्ये हेड किती शिल्लक राहतं लोकांना माहित नसतं. मोटर कमी हेडच्या असतात. मोटर हाय हेडची असेल तर कमी एच पीची पॉवरची सुद्धा याला चालते. आणि जर तुम्हाला रेग्युलर जुन्या याच्यावरती करायचं असेल तर त्याला हेड जास्तीत जास्त पाहिजे. आता ही जी दोन इंची आहे त्याची तुम्हाला रेंज मी दाखवलेली आहे. त्याच पद्धतीनं दीड इंचीचा सुद्धा परफॉर्मन्स चार्ट असा आहे, मी तुम्हाला स्क्रीनवरती तो सुद्धा दाखवेन की जो दोन केजीला चाळीस मीटर त्याचा डायमीटर आहे, त्याचं एकशे बावन्न लिटरचा डिस्चार्ज आहे. त्यानंतर तीन केजीला अठ्ठेचाळीस मीटर, चार केजीला चोपन्न मीटर आणि पाच केजीला साठ मीटर पर्यंत ते चालतं. अशा पद्धतीची ही रेनगन आहे की जी त्याला दोन केजी मिनिमम ऑपरेटिंग प्रेशर असल्या ती चालत नाही. आता ही जोडली कशी जाते, माझ्या एका साईटवरती जोडणार आहे, तर पुढील व्हिडिओमध्ये ही कशी जोडली जाते, कशी काम करते, त्याला फिटिंग कसं असतं याची सुद्धा माहिती देणार आहे. तोपर्यंत तुम्हाला कोणतीही शंका असेल तर कमेंट करा. रेनगन मागवण्यासाठी तुमचा नंबर द्या, आमच्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं पेज नक्कीच सबस्क्राईब करा.